तुला आमदार खासदार होईत असं. आमचे पोरं फाश्या घ्यायला लागलेत, आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आहेत, तिच्याकडे विभाग जरा डुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो, आईला बोलत नाही. तो आई दोन लाख साडी घालीत असन म्हणून तो आई. आमच्या फाटक्या कपड्यातली पण ती बी आहे आम्हाला प्रिय आहे. काही व्हिडिओ टाकतो काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे? लय लागलं का आमच्या आईचं काय नाही टाकलंस? बॅड हल्ला झाला म्हणून तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? एकम नाही टाकला रे, नाटक करतो. म्हणा माझ्या आईला बोलले तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस, चल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटक? एक शब्द बोललो तो तू स्वतः अकाउंटवर टाकतो. आम्हाला वाटलं लय शहाणा आहे, तुला वाटलं नेरेटिव्ह पसरेन मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलो लोक दूषित करीन. लोकांना काही देणं घेणं नाही, लोकांनी ओळखीलं आमच्या आईला हाणलं तर तू काही नाही बोलला, तू आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुला बाग. तरी पण मराठी तुटून निघतेत मुंबईकडे, नाही मोजित मराठी कोणाला. आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहिती बी नाही, तरी मी शब्द मागे घेतला. आमच्या आईचं काय रे, ये आंतरवलीत येऊन बघ चालता येते का आमच्या माया माऊलीला आता बाजार झोपलेल्या, चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात, माणसानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून, नाही ऑपरेशन होत लिला होतील नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखी काय सांगतो रे, व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू? आमच्या आई कमरात वाकल्यात, नाक तुटून गेलं, नाक फायबरचे बसविले दुसरे. म्हणा माझ्या आईला बोलले आईवाला कोणा शिकतो राय?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आमच्या मराठ्याच्या आईच्या पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळं, लाज वाटली पाहिजे तुला मुख्यमंत्री येतो. आम्हाला शिकवायला लागलास, तुला स्वतःची आई वाटती, बाकीच्या मराठ्याच्या आई नाही वाटत तुला? त्या पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फडणवीस तो भरती दिली, यांनी भरती दिली सगळ्याला, मोठ्याला पोस्ट दिल्यात मराठ्याला हाणलं म्हणून. इतका आनंद व्यक्त केला तो. तुपल्या आईला आधी नाही बोललो मी, आधी आपल्या आईला हाणलं मराठ्याच्या, तेव्हा तुपल्या आईला बोललो त्यावेळेस, आधी नाही बोललो. खानदानी अवलादी आधी कोणाच्याच वाटा जात नाही. जातवान क्षत्रिय मराठीचे पायदाशी मोगम डायरेक्ट बोलत नाही कोणाला, आमच्यावर बोलल्यावर बोलतो. तुला हे बरं सुचलं, तू आता एवढा व्हिडिओ कट करून तुपल्या आईचा तुपल्या सोशल मीडिया टाकायचा. गॅजेट टाक ना, हैदराबादचं गॅजेट मराठी नोंदी घे.
सांग ना ओबीसीच्या नेत्याला. मी व्हॉट्सअपला टाकलंय, माझ्या सोशल मीडियाला टाकलंय. हे मराठ्यांचा गॅजेट आहे, सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं सातारा संस्थांचं द्यायला लागलो. हे टाक, हे काय टाकतोस? आरक्षण दे, तुझ्या आईची पूजा करतो आम्ही. हा, तुझ्या आईला बी आमची आई म्हणतो आम्ही, बघ म्हणतो का नाही? आणि तो पाठीमागही म्हणलो, आधी तू आमच्या आई बहिणीच्या डोक्या फोडलेत तेव्हा तुला बोललो, डायरेक्ट नाही बोललो. बंद कर रे चाळे. अरे मला नाही माहित तू इतकं रडकय म्हणून, तरी मला त्या रक्तात वाटलं होतं तू रडकायस म्हणून. आधी हिंदुत्वाचं रक्त म्हणला होता, नंतर म्हणला मग ओबीसीचं रक्त. कोणाचं रक्त आहे रे तो? चुकीचं बोलत नाही. ह्यो पठ्ठ्या तरी कट्टर हिंदू आहे, वारकरी संप्रदायाचा कट्टर हिंदू आहे. आणि बोलून दाखवलं. ज्यावेळेस युती करायची होती त्यावेळेस मुस्लिम बांधवाला जाहीर सांगितलं होतं मीडियाच्या समोर, मला माझ्या धर्माचा गर्व आहे, स्वाभिमान आहे, मी हिंद कट्टर हिंदू आहे.